त्याची मला काही कल्पना नाही शिंदेसाहेब स्वतः ठरवलं काय ठरवलं आपण फडणवीसांच्या नावाला पसंती दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसने परंतु तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे असं काही होणार नाही असं आहे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं एक स्वाभाविक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की परत फडणवीस मुख्यमंत्री होती आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री होते परंतु शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करेन परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे फडणवीस साहेबांनी तीसुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतींना प्रचंड बहुमत मिळून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यामुळे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे मदत केलेली आहे शक्ती पाठिंबा उभं केली आहे म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करत आहेत आपण पाहिलं की होऊ नये म्हणून सगळे निर्गदल जे आहेत भाषा सुरू आहे याचं कारण तेच आहे की त्यांनी ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम आज जाऊन ते ठरवणार आहेत काय सांगू नसेल ते स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार झालेले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणारे करत राहिले आणि मला कल्पना होती की असे मतदान जे आहे माझं जे मला कदाचित एक लाखावर माझं मतदान मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे परंतु माझं मतदान मला मताधिक कमी झालं सत्तावीस हजार कशामुळे झालं कारण जनांगीच्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला मला मत मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाची आता मला सांगा ई व्ही एममध्ये जर गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा एक लाख मत मिळायला पाहिजे होती माझी मत काय कमी झाली मग हा एक मुद्दा विचार लोकसभेला मात्र ते बरोबर होतं आता आहे ठीक आहे काहीतरी कारण शोधावी लागतात चुलांच्या तरी डोक्यावर खापर पडायचं असते ईव्हीएम एक निर्जीव वस्तू आहे त्याच्यावर खापर पूर्ण सोपं आहे